झिरो टॉलरन्स पॉलिसीत काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी बैठक घेतली आणि देशातला नाही तर जगातला सगळ्यात मोठा सौर कृषी वाहिनी प्रकल्प हा मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली, मुख्यमंत्र्यांच्या विजनमुळे तयार होत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्या प्रकल्पाला जर लोकल कोणी गाव पातळीवरचे नेते किंवा आमदार, खासदार जरी अडथळा आणत असतील तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा, अशा कडक सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे सोलार पार्क ज्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर 16,000 मेगावॅट ऊर्जा निर्मितीच्या उभा राहणार आहे, त्यामध्ये कुठलाही अडथळा कोणाचा आला नाही पाहिजे आणि रेकॉर्ड टाईममध्ये हे पूर्ण झाले पाहिजे अशा सूचना होत्या.
आज बैठक झाली, काय बैठकीत झालं दीदी नेमकं?
बैठकीमध्ये नेहमीच आपण अजितदादा ज्या पद्धतीने शिस्तीने आणि नियमानुसार काम करतात, त्या शिस्तीचं नियमाचं उदाहरण इथे बघायला मिळालं. आणि सगळ्या आपल्या आपल्या जिल्ह्यातले जे काही अधिकारी आहेत त्या अधिकारी वर्गाला सुद्धा शिस्तीत आणि वेळेत काम पूर्ण करण्याच्या सूचना अजितदादांनी दिलेल्या आहेत.
कोणते काम अपूर्ण आहेत असे जे कोणते काम अपूर्ण आहेत जे पूर्ण करण्यात आले?
जिल्हा नियोजन
अपूर्ण कामं कुठले नव्हते, पण स्पीड वाढवायला सांगितली. 100 दिवसाच्या आढाव्यामध्ये काही गोष्टी लक्ष देऊन करण्यासाठी सांगितल्या.
जिल्हा नियोजनच्या संदर्भामध्ये काही चूक झाली किंवा काही जर कमी जास्त झालं तर जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना दोषी धरू, डीपीओना धरू असं
जिल्हाधिकारी, DPO सगळ्यांना दोषी धरणार असं सांगितलेलं आहे. त्यामुळे
आपल्या जिल्हा नियोजन मध्ये सुरळीत आहे.
हो, थांबा ना.
आहे, सगळं काही सुरळीत आहे, यापुढे सुद्धा होणार सुरळीत सगळं काय.